नमस्कार, योगिताज recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत soyabinchi मसालेदार चमचमीत अशी भाजी, जी चपाती भाकरीबरोबर अप्रतिम लागते, चिकनलाही मागे टाकेल अशी ही भाजी आहे. तर मी इथे एक कढई घेतली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतले आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये आपण मी दोन मीडियम साईजचे कांदे उभे बारीक बारीक पातळ पातळ चिरून घेतले, ते या तेलामध्ये टाकून त्याला मऊसूद होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतले आहेत आणि दोन मिनटं मी त्याला वाफवून घेतले आहेत. टोमॅटो मऊसूद शिजलेले आहेत. आपण त्याचं वाटण बनवून घेऊया. तर मी त्यामध्ये दोन मिरच्या टाकलेल्या आहेत, राई टाकली आहे, सॉरी जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि मूठभर कोथिंबीर टाकलेली आहे. आपलं इथे वाटण रेडी आहे. तर पुढे आपण त्याच कढईमध्ये मी दोन चमचे पुन्हा तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये राई अर्धा चमचा राई अर्धा चमचा जिरं टाकून त्याला व्यवस्थित फुलू दिलेलं आहे. त्याच तेलामध्ये अर्धा चमचा पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी मी इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे. आपल्याला अर्धा चमचा इथे आलं लसणाची पेस्ट घेऊन मी या तेलामध्ये चांगलं त्याला मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण केलेलं वाटण टाकून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे वाटणाला. तेल सुटलं याचा अर्थ आपलं वाटण व्यवस्थित शिजलेलं आहे. हवं आपल्याला जितकी थिकनेस हवी आहे तेवढं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि थोडी ग्रेव्ही ते आपल्याला एक एखाद मिनिटभर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. मी इथे soyabean घेतलेले आहेत, साधारण वाटीभर soyabean आहेत. ते मी पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत पंधरा मिनटं. आपल्याला काही गरम पाण्यामध्ये शिजवून वगैरे घ्यायचे नाहीत. पाण्यामध्ये नॉर्मल पाण्यामध्ये हे भिजत टाकले आहेत. पंधरा मिनटं भिजू दिलेले आहेत, छानपैकी भिजलेले आहेत. पाणी निथळून आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला ह्याला पाच सहा मिनटं दणकून उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला छानपैकी उकळी आलेली आहे. ग्रेव्ही छानपैकी दिसते. तुम्हाला जर हे अजून पाणीदार हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर इथे आपली चमचमीत अशी चिकनलाही मागे टाकणारी भाजी तयार आहे. तर असंच भेटूया पुन्हा एका.